लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला असेल, परंतु आता पैसे यायसाठी तुम्हाला दोन कामं करायची आहेत. ही दोन कामं जर तुम्ही केले नाही तर तुमचे पैसे येतील याची काही गॅरंटी नाहीये. आता तुम्ही म्हणशाल हे काय लावलं बाबा, हे करा ते करा, पण परिस्थिती अशी आहे, खूप महिलांच्या बाबतीत या अडचणी आहेत. ह्या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या नाही तर तुमचे पैसे कधी येतील किंवा बाकीच्यांचे येतील, तुमचे येणार नाही. मग तुम्ही म्हणशाल आता हे असं काय झालं? तर बाबांनो, महत्वाची गोष्ट अशी आहे, तुमच्याकडे जरी बँक खातं असलं तरी ते बँक खातं आधार कार्डला लिंक आहे का? आणि दुसरी गोष्ट, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का? आता जर महिलांना तुम्ही विचारायला गेले ना, का हो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे का? ते म्हणतात हा, आमच्या आधार कार्डला सगळं लिंक आहे, आम्हाला मेसेज येतो बँकेचा, पैसे कटले गेले आले. असं ऐकल्यावर असं वाटतं स्वतःच्याच हाणून घ्या दोन तीन. अरे बाबांनो, तुम्ही बँकेमध्ये मोबाईल नंबर दिलाय म्हणून तुम्हाला बँकेतून पैसे कटले गेले आल्याचा मेसेज येतो. त्यांना वाटतं आमचं सगळं लिंक आहे, मोबाईल नंबर बी लिंक आहे. आधार कार्ड आता ज्या महिलांचं 40-50 वय आहे त्या महिलांनी आधार कार्ड कधी काढले? वर्षापूर्वी आधार कार्ड काढलेले बऱ्याच लोक महिलांनी, काहीला 10-12 वर्ष झाले असतील. त्यावेळेस मोबाईल नंबर शिवायच आधार कार्ड काढलेले सगळ्यांनी 100%. त्यावेळेस मोबाईल नंबर घेतलेच नाही कोणाचे. त्यावेळेस जर तुम्ही आधार कार्ड काढताना मोबाईल नंबर दिलेला असेल तर तुमच्या आधार कार्डला मोबाईल लिंक आहे असं तुम्ही म्हणू शकता. आणि जर नसेल तर तुम्हाला पुन्हा अपडेट करून घ्यायचा, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा. आता तुम्ही म्हणशाल याचा आणि त्याचा काय संबंध आहे? अरे हो बाबा, संबंध नाही, पण तुम्हाला चेक करायचंय का तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे का. कसं चेक करता येईल तुम्हाला घर बसल्या? तुम्हाला चेक करण्यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक लागेल, नाही तर तुम्हाला बँकेत जावं लागेल. बँकेत जाऊन चेक करा आणि त्यांना सांगा. ते मग ते लोकांना वेळ आहे का तुमचं आधार कार्ड एवढं चेक करीत बसायचं? ते म्हणतील फॉर्म भरून द्या, आम्ही तुमच्या आधार कार्डला तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करू. आता लोकांना असं वाटतं की बँकेत खातं उघडलं म्हणजे आपण तिथं आधार कार्ड दिलंय, त्यांनी लिंक केलं असेल. तसं राहत नाही. त्यांनी खातं उघडून दिलंय, लिंक करायचं का नाही त्यांच्या मनावर आहे बँकेवाल्यांच्या. आणि खूप महिलांची जुनी खाती आहेत, जुन्या खात्यावाल्यांनी त्यांनी आधार सीडिंग केलेलंच नाही. मग बसा बोंबली, पैसे कसे येणार आहे? शासन पैसे टाकणारे आधार कार्डवर. ध्यानात ठेवा, पैसे आधार कार्डवर टाकणारे बँक खात्यावर नाही. खूप लोकांना हेच कळत नाहीये. पैसे कसे येणार? आधार कार्डवर, बँक खात्यावर नाही. मग ते आधार कार्ड बँकेला लिंक असेल तर त्या बँकेत पैसे जातील, किंवा तुमचे 4-5 बँकेचे खाते, तर त्या 4-5 बँकेतून ज्या बँकेला आधार कार्ड लिंक असेल त्या बँकेत ते पैसे जातील, असं होणार आहे. आता हे कसं चेक करायचं की बुवा आपल्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे का नाही? टेन्शन घेऊ नका, मी सांगतो तुम्हाला काय करायचं. पहिल्यांदा बघा, ही वेबसाईट उघडायची. ही उघडली काय, ही आहे माय आधार. माय आधार म्हणजे माझा आधार, वा वा छान. ही वेबसाईट उघडल्यानंतर इथं बघा लॉग इनचा ऑप्शन आहे. मोबाईलवर करू शकता तुम्ही, सोपं आहे, आपल्याकडे भारी काम राहतं. मोबाईलवर तुम्ही वेबसाईट उघडली. आता काय करायचं इथं तुम्हाला काय करायचं माहिती का, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, हा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकला का सेंड OTP वर पर्याय, या पर्यायावर क्लिक करायचं. आता बघा सेंड OTP केल्यानंतर काय होईल, तुमच्या मोबाईलवर OTP येईल.
आता OTP आला का? ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल लिंक असेल त्यांनाच OTP, ज्यांच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही त्यांना OTP येणारच नाही. त्याकरता मी म्हणत होतो का एकदा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करा. 4-5 दिवस लागतील, आज केलं तर 4-5 दिवसांनी लिंक होईल आणि त्यानंतर तुम्हाला चेक करता येईल, नाही तर बँकेत जाता पडा तिकडेच. बरोबर आहे. आता बघा असं दिसन बरं का, लॉग इन झालं तर OTP आणून इथं लॉग इन OTP टाकायचा, लॉग इन करायचं, मग असं दिसन. असं दिसलं का इथं बघा थोडं वर लोटायचं. हा, इथं बघा बँक सीडिंगचं स्टेटस आहे. बँक सीडिंग स्टेटसवर तुम्हाला चेक करायचंय तुमचं इथं ऍक्टिव्ह आहे का इनऍक्टिव्ह आहे का लिंकच नाही आधार कार्ड, ते दिसन. आता आणखी एक इथं विषय संपलेला नाही अजून. तुमचं जी बँक लिंक आहे त्या बँकेत तुमचं खातं आहे ना, ते खातं ऍक्टिव्ह आहे का? किती दिवसापूर्वी काढलं होतं? 2 वर्षापूर्वी काढलं होतं, 10 वर्षापूर्वी काढलं होतं, कधी काढलं होतं? त्याच्यात तुम्ही पैसे काढले, घातले, काय केलं, ते खातं जर इनऍक्टिव्ह असेल, बंद असेल तर तरी पण तुमचे पैसे येणार नाही. झाला का घोळ? म्हणजे तुम्हाला तुमचं जे बँक खातं आहे ते ऍक्टिव्ह ठेवायचंय, त्याचं KYC करून ठेवायचंय. 3000 रुपये बाबा नो, 3000 रुपयासाठी असं कुठं करावंच लागणार आहे तुम्हाला. मग तुम्ही म्हणजे काय परेशानी झाली राव, महिन्याला 1500 देणार आहे, आता 17 तारखेला 3 हप्ते येणार, 2 हप्ते येणार आहे. पहिले 19 म्हणले होते, रक्षाबंधनला म्हणले होते, पण आता 17 तारखेलाच पैसे येणार आहे. मग हे पैसे जर आपल्या खात्यात यायचे असेल तर एवढं थोडाफार कुटाणा तुम्हाला करावं लागेल. दोन गोष्टी करायच्या आहेत, एक आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आणि दुसरी गोष्ट बँकेला आधार कार्ड लिंक करायचं. आता जर तुमचं इथं इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर थांबा, टेन्शन घेऊ नका, मी सांगतो तुम्हाला. इथं जर इनॅक्टिव्ह दाखवत असेल, तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला काय करायचंय, सरळ तुमची बँक गाठायची, <clears throat> त्यांना सांगायचं आमच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार. लाडकी बहीण म्हणलं तर त्यांना समजून जातं. लगेच आधार कार्डचा झेरॉक्स द्यायचा, तिथे एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरायचा, खाली सही करायची, त्यांना म्हणा मला फॉर्म भरता येत नाही, मी फक्त सही करेन. सही करायची, तिथे कोणा कोणतरी फॉर्म भरून घ्यायचा, बँकेत सबमिट करायचा. बँकेवाल्यांनी तुमच्या आधार कार्ड लिंक करायला 8-10 दिवस घेतात. आता जर 17 तारखेला पैसे येणार आहे, आज किती तारीख आहे, 8-9 तारखेला आज आपण व्हिडिओ बनवतोय, तुम्ही कधी पाहताय त्याच्यावर अवलंबून आहे. तर फॉर्म भरून द्या बँकेमध्ये आणि मग तुम्हाला काही दिवसांना तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक होईल आणि नंतर ते पैसे येणार आहे. आणि आता महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही असे व्हिडिओ पाहत जा, म्हणजे काय होईल, तुम्हाला आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेचे वेळोवेळी जे काही अपडेट येतील ते मिळत राहतील. वेबसाईटवर सध्या अर्ज भरायचे सुरू आहेत, पण ते रात्री अपरात्री महत्वाची तुमची कामं असतात ना रात्रीचे, ते बंद करायचे आणि हा फॉर्म भरायचा रात्री उठून. तर तुम्हाला समजलं असं मला काय म्हणायचंय. हा, कारण ते दिवसा चालत नाही बाबा, आता डोक्याला ताप आहे, दिवसा नाही चालत तर मग तुम्हाला रात्री करावं लागेल आता. तर तुम्ही ते रात्री भरून टाका. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.